मी सीमा बाळासाहेब बोराडे, ब्राह्मणवाडी साते. इथं आमचा मावळ मसाले म्हणून हा व्यवसाय गेले चार ते पाच वर्ष चालू चालू आहे. तर खूप छान पद्धतीने आमचा हा व्यवसाय चालू आहे. लोकांचाही बऱ्यापैकी आम्हाला प्रतिसाद मिळतोय.
आणि आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे मसाले आहेत?
सर, एक सोडून बोलू तर तर एक ते तीस ते चाळीस प्रकारचे मसाले आमच्याकडे आहेत. तर आपल्या मावळामध्ये जो बनला जातो घरगुती मालवणी मसाला हा आमचा मेन, आणि कांदा लसूण मसाला हा एक आमचा फेवरेट मसाला आहे.
आणि मसाल्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते कुठून बाय करता?
रॉ मटेरियल आम्ही मार्केट यार्डमधनं मागवतो, पुण्यामधनं. ते ऑनलाईन प्रोसेस आहे सगळी. आम्ही इकडनं पैसे दिले की ते दुसऱ्या दिवशी आम्हाला माल घर इथं आमच्या शॉपवरती आणून देतात.
ज्या वेळेस हा व्यवसाय चालू केला होता त्यावेळेस किती गुंतवणूक केली होती?
सर, आम्ही सगळ्या महिला मिळून वीस टक्के गुंतवणूक केली होती आणि आमच्या हँड इन हँड संस्थेमार्फ मार्फत आम्हाला ऐंशी टक्के त्यात गुंतवणूक भेटली होती, त्यांची मदत भेटली.
आपण बनवलेला माल कुठे कुठे विकतात आहे?
सर, आम्ही बनवलेला माल आमच्या ग्रामीण भागात, शहरी भागात म्हणजे पुण्या ठिकाणी, मुंबई ठिकाणी, लोणावळा ठिकाणी, तसेच आमचा आपल्या महाराष्ट्राबाहेरही गेलाय, तसेच देशाबाहेरही गेलाय. एक तर ऑस्ट्रेलियात गेलाय, अमेरिकेत गेलाय आणि लंडनला गेलेला आहे.
कोणालाही ताईंकडून मसाला घ्यायचा असेल तर ताईंचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.